नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, krushivikas Rahul या चॅनलवरती मी Rahul तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सोयाबीन, गहू, हरभरा, तूर, मूग, उडीद यांसारख्या पीक जसं की कांदा या पिकांमध्ये जे इंटरकल्चरल ऑपरेशन राहतात, म्हणजे जसे की कोडपणी असो, निंदणी असो, ह्या गोष्टींना खूप मोठ्या अडचणी येत असतात. तर अशा पिकांमध्ये सहजासहजी तण नियंत्रण करणे हा खूप मोठा इश्यू हा पाहायला मिळतो आणि तण नियंत्रण करायला खूप अडचण येत असते. अशा वेळेस ह्या पिकांमध्ये आपण कोणतं तण कोणतं तणनाशक वापरणं गरजेचं आहे. जसे की आता गहू पीक आहे, तर मुळात आपण आता गहू पीक याच्यावर चर्चा करणार आहोत. तर गहू पिकामध्ये कोणत्या तणनाशकाचा वापर केला गेला पाहिजे जेणेकरून आपल्या पिकातील तण हे आपल्याला नियंत्रित ठेवता येईल आणि आपल्या पिकाचं जास्तीत जास्त उत्पन्न वाढवण्यात मदत होईल. मित्रांनो, ज्या तणनाशकामध्ये किंवा ज्या प्रोडक्टमध्ये कॉडोनोफ्रॉप प्रोपजाईल आणि मट्स मट्स सल्फ्युरॉन मिथाईल असे घटक असतील तर हे घटक असलेलं कॉम्बिनेशन असलेलं प्रोडक्ट आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. जसे की U P L company Vesta Vesta या तणनाशकाचा डोस आहे सोळा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला आपल्याला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकातील जाड रुंद पाना तणाचा नियंत्रण झालेलं पाहायला मिळेल आणि आपल्याला उत्पन्नात भरघोस वाढ झालेली तर पाहायला मिळणार आहे. किंवा मित्रांनो, हेच कॉम्बिनेशन तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात पाहायला मिळेल. जसे की दुसऱ्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला मेटासल्फ्युरॉन मिथाईल पाहायला मिळेल आणि कोडिनोफ्रॉप प्रोपजाईल हे असे दोन वेगवेगळे प्रोडक्ट पाहायला मिळतील. याचं जरी कॉम्बिनेशन तुम्ही एकत्र घेतलं, जसे की मेटासल्फ्युरॉन मिथाईल आहे त्याचा डोस तुम्ही आठ ग्रॅम प्रति पंपाला घेऊ शकता. त्याच्यासोबतच तुम्हाला तिथं मिक्स करणं गरजेचं आहे कॉडोनोफ्रॉप प्रोपजाईल, त्याचा डोससुद्धा तुम्ही तिथं आठ ग्रॅम प्रति पंपाला घेऊ शकता. असं कॉम्बिनेशन तुम्ही घेऊन फवारणी करा, जेणेकरून आपल्या पिकातील तणाचा आपल्याला तिथं नायनाट झालेला पाहायला मिळेल. माहिती आवडली असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि गरजवंतू शेतकऱ्यांना आपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तोपर्यंत राम राम.